जामनेर नगरपालिका निवडणुकीत आपल्या पक्षाच्या उमेदवारांना प्रलोभने देऊन आणि धाक दाखवून उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी दबाव आणला जात असल्याचे कारण देत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे सहा उमेदवार हे अर्ज मागे घेण्याच्या दिवशीय अज्ञात स्थली रवाना झाले होते अर्ज माघारीची मुदत संपल्यावर ते जामनेर येथे परतल्यानंतर त्यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया काय सांगणार सकाळी तुम्ही एक व्हिडिओ व्हायरल केलेला होता तुमच्यावर कुठल्या प्रकारचा दबाव होता कोणाचा दबाव होता दबाव सर्व जनतेला माहीत आहे कोणाचा दबाव होता आणि कोणी दबाव आणत होता माझ्यासोबत जे उमेदवार आहेत ते सर्व सर्व सामान्य कुटुंबातले उमेदवार आहेत हा एक टपरी दुकानदार आहेत एक मेकॅनिकल आहेत दुसरा शाह बिरादरी म्हणजे भिक्षुक समाजाचा माणूस आहेत त्यांच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे अमिषे दाखवून त्यांना प्रलोभन देऊन त्यांना मागणीसाठी प्रोत्साहित करण्यात येत होता म्हणून मी त्यांना सेफ झोनमध्ये घेऊन गेलो होतो तुम्ही समजू शकतात आज निवडणुकीचं काळ आहे ते बी आमचे मित्र आहेत परंतु मी आज त्यांचं नाव सांगू शकत नाही निवडणुकीनंतर त्यांचे नाव आम्ही तुमच्या माध्यमातून त्यांना कळू कशा पद्धतीने दबाव पैसे घ्या मागाई घ्या आणि बिनविरुद्ध आम्ही सत्तावीस झिरोचा वादा केलेला आहे वरती तुम्ही आमच्या वाद्याला गाडपट लावताय आमची प्रेस टीच इश्यू आहे सत्तावीस झिरो करायचाच आहे आम्हाला त्याला सुरू लावण्याचं काम ही माझ्या सैन्याने केलेलं आहे धन शक्ती विरुद्ध जनशक्ती आणि ह्या युवकांचा विजय आहेत ही जी, जी आज आपण लिहिली बघताय ना यामध्ये मॅक्झिमम युवक आहेत जर त्यांनी एवढा विकास केलेला होता तर त्यांना बिनविरोध करण्याची काय गरज होती निवडणुकीला त्यांनी सामोरं जायला पाहिजे जा होता त्यांची पाया खालची वाढू साजरा केलेली आहे त्यांनी निवडणुकीला घाबरून लोकांना आमिष देऊन निवडणुकीतून माघार घेण्यात प्रयत्न केलेले आहेत निवडणुकीपूर्वी आपला जल्लोष पाहायला मिळतोय कशा पद्धतीने उत्साह आहे कार्यकर्त्यांच्या मनात चीड निर्माण झालेली आहे कार्यकर्ता एकदम चिडलेला आहेत कार्यकर्त्यामध्ये एकदम भयंकर चिळ आहेत ते मतपेटीतून व्यक्त होणार आहेत जामनेर नगर परिषदेची या ठिकाणी निवडणूक उमेदवारी अर्ज दाखल घेण्याचा प्रयत्न म्हणजे विषय होता कुठेतरी राष्ट्रवादी शरद पवार गटाकडनं तुम्ही चार जे उमेदवार आहेत बाहेर गेलेले होते आज, आज पुण्यात आलेले आहात आम्ही पाच उमेदवार आहोत आणि एक काँग्रेसच्या उमेदवार आहेत आमचे तिन्ही पॅनल सापूत आहेत आणि तिन्ही पॅनल आम्ही बहुमताने जिंकू आज राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसच्या परतीचा काळ आहेत पक्षांनी आमच्यावर मोठी जबाबदारी टाकलेली आहे पवार साहेबांच्या विश्वासाला आम्ही कधीही तळा देऊ देणार नाही आमचे नेते आदरणीय ने खोडपे सर अध्यक्ष शशिकांत शिंदे साहेब तालुका अध्यक्ष किशोर पाटील साहेब आणि आमचे सैन्य राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस महाविकास आघाडी आणि समविचारी पक्षाला घेऊन आणि आमच्या समाजातील ज्येष्ठ वयस्कर युवकांना सोबत घेऊन आम्ही निवडणूक जिंकू आज भाजपाच्या नगराध्यक्ष हे निवडून आलेले आहेत त्याबद्दल तुम्ही काय बोलणार ते निवडून आलेले नाहीत त्यांनी लोकशाही संपवलेली आहेत ही लोकशाहीची हत्या आहेत तर ते निवडणूक नगराध्यक्ष आहेत तर आपलं जे मुस्लिम जे मागासारखे वर्ग आहे आणि जे त्यांचे वार्ड आहे त्या वार्डामध्ये कुठेतरी मतभेद होणार आहे का विकासला घेऊन आम्ही कोणताही मतभेद करणार नाहीत आम्ही घेडी मिटवीच्या वातावरणात ही निवडणूक पार पाडू ज्यावेळेस तुम्ही बाहेर होतो त्यावेळेस तुम्हाला कोणाचे फोन आले का किंवा काय दबाव भरपूर फोन आले भारतीय जनता पार्टीचे बहुतांश कार्यकर्त्यांचे वरिष्ठ पातळीचे नेत्यांचे किचन कॅबिनेटच्या लोकांचे मला फोन आलेले आहेत वेळ प्रसंगी त्यांचे नाव मी जाहीर करू ना। काय नाव आपलं माझं नाव जावेद इकबाल अतो रशीद मुल्लाजी